Rashivade तालुका राधानगरी येथील श्री जखनाई सहकारी दूध व्यावसायिक संस्थेस जास्तीत जास्त दूध पुरवठा करून म्हैस दूध विभागात बळवंत कृष्णा बर्गे यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर गाय दूध विभागात बळवंत धोंडी लाड यांनी प्रथम क्रमांक मिळवला. दरवर्षी दूध उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम राबवला जात असल्याचं संस्थेचे चेअरमन मारुती लाड यांनी सांगितलं. म्हैस विभागात द्वितीय क्रमांक बंडोपंत लहू शिंदे, तृतीय क्रमांक धनाजी आनंदा चौगुले उत्तेजनार्थ मारुती बापू लाड यांनी मिळवला. गाय विभागात द्वितीय क्रमांक संतोष सदाशिव शिंदे, तृतीय क्रमांक कृष्णात बापू ढोकरे उत्तेजनार्थ रंगराव दत्तात्रय चौगुले यांनी मिळवला. त्यांचा संस्थेच्या वतीनं रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन गणपती चौगुले, राजेंद्र हवालदार, सचिव शामराव गायकवाड यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी संस्थेचे chairman Maruti Lad, vice chairman Ganpati Chougule, Narayan Patil, Navnath Gudale, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी आदी उपस्थित होते.
जखनाई दूध संस्था राशिवडे बुद्रुक या चोवीस पंचवीस सालासाठी या आमच्या संस्थेतर्फे ज्या ज्या सभासदांनी चांगलं व निर्भय दूध घातलं आणि त्यामध्ये नंबर काढून आम्ही म्हशीमध्ये तीन नंबर व उत्तेजनार्थ बक्षीस चौथा क्रमांक आणि गायीमध्ये तीन नंबर व उत्तेजनार्थ चौथा क्रमांक असा आम्ही दिलेला आहे. आणि इथून पुढे चांगलं दूध असंच हे नंबरालासाठी इतर लोकांनी सहभाग घ्यावा, त्या नंबर काढावा, अशा पद्धतीने हे त्याबद्दल आम्ही बक्षीस वाटत आहे. आणि ह्या चोवीस पंचवीस सालाकरता आम्ही असं वाटून सगळ्यांनी या कार्यक्रमाला हजर राहून हे केलं, उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि माझं दोन शब्द.
दूध संस्थेच्या चालू वर्षी चोवीस पंचवीस सालाकरता बोनस वाटप चा चालू कार्यक्रम चालू करण्यात आलेला आहे.
राशिवडे बुद्रुक.
ह्या कार्यक्रमाचे बोनस वाटप सगळ्यांना आम्ही दिलेला आहे. सगळ्या सभासदांनी पण ही संस्था आपली म्हणून स्वच्छ आणि चांगलं दूध घालावं की ह्या इथनं पुढं बाबा आता डिव्हिडंड काढला ह्याच्यापेक्षा बी जादा का काढण्यात आम्हाला आनंद वाटावा, एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.